नमस्कार, shree swami samarth. अवधूत चिंतन shree Gurudev Datta. तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला एक खरं तर सांगायचं आहे मला, तर व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा, कारण की झालं आहे असं की सहा महिने खूप सारा मला त्रास होत होता आणि खरंच आता गेल्या वीकमध्ये एक सोनोग्राफी रिपोर्ट घेतला, म्हणजे सोनोग्राफीला मी गेलते, तर तेव्हा अशी एक गोष्ट समजली मला की खरंच खूप भयंकर आहे. डॉक्टरांनी सांगितलं मला की फिशुल्याचा त्रास आहे म्हणून आणि त्यांनी मला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला आहे. खरंच खूप डेंजर आहे माझ्यासाठी ही गोष्ट आणि खरंच खूप त्रास देखील होतो आहे. त्याच्यामुळे डॉक्टर म्हटलं ऑपरेशनशिवाय कोणताच पर्याय नाही आहे माझ्याकडं. त्याच्यामुळे आता बघू कुठे करायचं काय, अजून तर तसं ठरलेलं नाही आहे, पण एवढ्या दोन आठवड्यात तरी ऑपरेशन चाललंयच करा करायचं. जर तुम्हाला माहिती असेल की कुठे चांगलं हॉस्पिटल आहे किंवा कोणता डॉक्टर चांगला आहे तर प्लीज प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, कारण हे ऑपरेशन जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं डॉक्टर बोलले लवकरात लवकर करून घ्या तुम्ही, कारण ह्याचा त्रास कसं असतं की तो दिवसेंदिवस वाढतच जातो, त्याच्यामुळे हा हे ऑपरेशन मला लवकरात लवकर डॉक्टरांनी करायला सांगितलेलं आहे. आणि खरंच हे सगळं इतकं अचानक घडलं की काहीच समजलं नाही आहे नक्की कसं काय झालं ते, पण खरंच आता खूप म्हणजे खूप टेन्शनचा विषय चाललेला आहे खरं तर. आणि खरंच एक सांगते, तुम्हीही माझ्यासाठी तुम्ही कोणत्या देवावरती विश्वास ठेवता त्यांच्या त्यांच्याकडे माझ्यासाठी प्रे करा, हे मी तुम्हाला सांगेल. आणि खरंच एवढ्या मी सेवा करते स्वामींच्या आत्ता की ऑपरेशन सक्सेसफुल होण्यासाठी आणि ते त्याच्यानंतर हे ऑपरेशन झाल्यानंतर ना लवकरात लवकर ते सगळं कवर होण्यासाठी अजून देखील माझ्या खूप साऱ्या सेवा चालूच आहे. आणि मी जेव्हा खरंच सोनोग्राफी करायला गेले तेव्हा तर मला असं वाटत होतं की सगळं सर्व काही नॉर्मलच असेल, एवढं काही नसेल, गोळ्या औषधांवरती कवर होईल असं वाटत होतं. पण जेव्हा सोनोग्राफीचा रिपोर्ट आला आणि डॉक्टरांना तो दाखवला तर तेव्हा खरंच ते म्हटले की ऑपरेशनशिवाय पर्यायच नाही आहे माझ्याकडं, त्याच्यामुळे जेवढं लवकरात लवकर ऑपरेशन होईल तेवढं चांगलंच आहे असं म्हटले आहे. तर डॉक्टर आता बघू कसं काय होतं आहे ते. आणि खरंच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण माझ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे सगळे इथून सगळे व्हिडिओ माझे उभं राहूनच येतील, तर खरंच मला सपोर्ट करा आणि तुम्ही सगळे माझी यूट्यूब फॅमिली अशी जोडून राहा, कारण कधी जरी व्हिडिओ नाही आला किंवा शॉर्ट नाही आली तरी समजून घ्या मला आणि अशीच तुमची साथ राहू द्यात. आणि जरी तुम्हाला अजून कोणता हॉस्पिटल माहिती असेल, ह्याच्याबद्दल अजून काही माहिती असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर हेच हेच मी तुम्हाला सांगेल.
आणि महाराजांनाही म्हणते सारखे मी की मला ह्यातून लवकरात लवकर बरं करा, खरंच काही ना काही मार्ग दाखवा ह्या सगळ्यातून. आणि मला खरंच महाराजांवरती खूप विश्वास आहे की एवढ्या सगळ्या ह्याच्यातून त्यांनी मला बाहेर काढलं आहे, तर ह्याही ह्याही वेळेस ते माझी मदत करतील, ह्याही वेळेस ते मला लवकरात लवकर ह्या सगळ्या कंडिशनमधून बाहेर काढतील, एवढा माझा तर विश्वास आहेच महाराजांवरती. आणि खरंच इथून सगळं व्यवस्थित व्हावं हीच महाराजांचरणी प्रार्थना आहे खरं तर माझी. प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. खरंच खूप गरज आहे आता एवढ्या ह्याच्यात, जेवढ्या ज लवकरात लवकर म्हणजे समजेल, कारण आत्ता अजून तर कुठंच काही तपास केलेला नाही आहे. ॲक्च्युली माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला होता दीड महिन्यापाठीमागे, त्याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम चालू होते, त्यात मी स्वतःवरतीही लक्ष नाही दिलं, त्याच्यामुळे खूप खूपच म्हणजे अडचणी वाढत गेल्या ह्या सगळ्या. आणि आता खरंच म्हणजे नाही का धावपळ ही सगळी होत नाही आहे, असं असं झालं आहे खरं तर. त्याच्यामुळे प्लीज तुम्हाला माहिती असेल की कोणतं कुठं हॉस्पिटल आहे चांगलं किंवा ह्याच्याबद्दल आणखी काही तुम्हाला माहिती असेल तर ते देखील तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. Shri Swami Samarth.